माहेर नावातच आहे सर्व काही. ती जागा बालपणात रमण्याची, मजा असते आईच्या कुशीत झोपण्याची. तिकडे असते भावा बहिणींची खोडकर मजा मस्ती, नसते आपल्याला कुणाचीही धास्ती. आपण असतो वहिनीची लाडकी, सतत काळजी घेते आणि आयता चहा हातात देते. माहेर मित्रमैत्रिणी सारेच होतात गोळा, मग आठवणीत तेही बालपणीच्या रमतात. हसी मजाक आपल्या आनंदाला अगदी उधाण, आराम करण्याचे तेच तर आहे आपल्या हक्काचे ठिकाण. हसणं खिदळणं, आवडीचं खाणं पिणं, आपल्या डोक्यावरून वडिलांचं मायेनं हात फिरवणं. माहेर असतो मायेचा ओलावा, मनामनात असा रुजलेला, आठवणीत त्यांच्या चिंब भिजलेला. माहेर एक आठवणींचे गाव, जिथे आईवडिलांची पुण्याई, त्यांची आपल्याकडून कधीच होणार नाही उतराई. मायपित्याच्या सावलीत आपण मोठे होतो, नंतर आठवणीत त्यांच्या कंठ दाटून येतो. माहेर अशी एक हक्काची जागा. सासरी मिळते आपल्याला सर्व काही, तरी पण आपले माहेर सुटत नाही.